नमस्कार व्ह्युअर्स, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वामी आई या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओचं टॉपिक असणार आहे अर्थातच महाशिवरात्री. तर महाशिवरात्रीचे महात्म्य आपण आज आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. तसेच महाशिवरात्रीला कुठली पूजा केल्याने भगवान भोलेनाथ आपल्यावरती प्रसन्न होत असतात हेही आपण आपल्या आजच्या या व्हिडिओतून बघणार आहोत. मित्रांनो, तसं तर प्रत्येक महिन्यामध्ये शिवरात्री ही येत असते, परंतु फाल्गुन महिन्यामध्ये येणारी शिवरात्री ही महाशिवरात्री म्हणून गणली जाते. कारण फाल्गुन महिन्यामध्ये येणाऱ्या शिवरात्रीच्या पर्वावरती आपले भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती यांचा विवाह सोहळा संपन्न झाला होता. भगवान शंकर आणि माता पार्वतीच्या विवाह सोहळ्याने एक सृष्टीसाठी एक अतूट प्रेम काय असतं किंवा संसार हा कशा प्रकारे करावा एक असा आदर्श ठेवण्यात आला की शंकर पार्वतीच्या विवाहातून, आणि त्याच आचरणावरती आज आपला सर्व संसार हा चालत आहे. तर भगवान भोलेनाथ तुम्हा सर्वांना माहितीच आहे. भगवान म्हणजे आपण सर्वजण जाणतो की भगवान शंकर हे भोळे म्हणून गणले जातात. भोळे फक्त ते म्हणजे त्यांना ज्ञान खूप आहे, त्यांच्या इतकं ज्ञानी आणि शक्तिशाली तर दुसरं कोणी नाही आहे, परंतु ते खूप निस्वार्थी निर्मळ निस्वार्थी निर्मळ अशा असल्यामुळे आणि म्हणजे निस्वार्थी निर्मळ मनाचे असल्यामुळे भक्तांना लवकर पावतात. असं म्हणतात की भगवान शंकराच्या पूजाविधीमध्ये कुठल्याही नियमापेक्षा आणि नियमांचा बाऊ करण्यापेक्षा किंवा विधिविधानांपेक्षा महत्त्व आहे ते मन मनाच्या पावित्र्याला आणि तुमच्या मनात असलेल्या भावाला. तुम्ही जर भगवान शंकराची मनोभावी पूजा केली आणि तुम्ही भगवान शंकराला कुठलीही गोष्ट अर्पण न क करू नाही शकले तरीही भगवान शंकर तुम्ही प्रसन्न करू भगवान शंकरांना तुम्ही प्रसन्न करू शकता. सर्वाधिक लवकर प्रसन्न होणारे दैवत म्हणजेच आपले भगवान भोलेनाथ. कुठल्याही इतरत्र देव देवतांपेक्षा लवकर प्रसन्न होणारे आपले भगवान शंकर यांची पूजाविधी ही खूप सोपी आहे. भगवान शंकराला एक वा एक तांब्या पाणी आणि एक बेलपत्र जरी वाहिलं तरी भगवान शंकर हे संतुष्ट होत असतात. कुठलेही खूप सारी मंत्रविधी करावी, खूप विविध प्रकारचे वस्तूंचे भगवान शंकरांना दान करावं आणि खूप विधियुक्तच भगवान शंकराचं पूजन करावं असं असला कुठलाही नेम आपल्या भगवान शंकराचा नाही आहे. भगवान शंकर हे फक्त निर्मळ मनाने केलेल्या भक्तीला आणि निर्मळ मनाने केलेल्या भक्तीला आणि म भक्ताच्या मनात असलेल्या भावाला बघून खूप लवकर प्रसन्न होतात. तर मित्रांनो, महाशिवरात्री हे पर्व म्हणजेच नक्कीच माता पार्वती आणि भगवान शंकराच्या लग्नाचा शुभयोग शुभयोग आहे. आणि हे पर्व म्हणजे काही साधंसुधं पर्व नाही आहे. आणि ह्या पावन काळावरती जर आपण भगवान शंकराची सेवा केली तर नक्कीच आपल्याला भगवान शंकराचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तर मित्रांनो, महाशिवरात्रीला आपण सर्वांनी करायची असलेली सेवा अशी आहे की तसं तर सर्वसामान्य पूजा जो की सर्वसामान्यातला सामान्य व्यक्तीही करू शकतो. एक एक तांब्या पाणी आणि एक बेलपत्र भगवान शंकराला वाहा आणि मनोभावे भगवान शंकराची प्रार्थना करा, त्यातही ते संतुष्ट होतात. पण आपल्याकडे जर <clears throat> विविध प्रकारच्या वस्तू म्हणजे उपस्थित आहे आणि आपली इच्छाही आहे भगवान शंकराला ते करण्याची, तर तुम्ही नक्कीच शिवरात्रीच्या दिवशी कुठले कुठले काम करू शकता. त्यात सर्वप्रथमतः येतो जलाभिषेक. जलाभिषेक करणं ही तर सर्वसामान्यांनाही परवडणारी गोष्ट आहे. तदनंतर तुम्ही जर उसाच्या रसाने भगवान शंकराचा अभिषेक केला तर तुम्हाला आनंदप्राप्तीही होत असते. आणि तुमच्या घरामधील कटकटी घालवण्यासाठी <coughs> किंवा एकोपा टिकवण्यासाठी दुधामध्ये साखर टाकून भगवान शंकराचा अभिषेक करा, म्हणजे तुमच्या घरातील कटकटी ह्या कमी होत असतात. तुम्हाला जर अर्थसुलभता पाहिजे असेल, म्हणजे तुम्हाला पैसे कमवण्यामध्ये खूप अडीअडचण येत असेल आणि तुम्हाला वाटत असेल की पैसे कमवण्याचे मार्ग हे सहज सोपे व्हायला हवे, तर तुम्ही भगवान शंकराला काळे तीळ अर्प काळे तीळ अर्पण करत जा. महाशिवरात्रीच्या पर्वावर तर आवर्जून करा, तसंही तुम्ही कुठल्याही सोमवारी काळे तीळ हे भगवान शंकराला अर्पण करत जा. तदन तदनंतर भगवान शंकराचा म्हणजे महादेवाचा आपल्या जर परिसर स्वच्छ ठेवण्यास आपण मदत केली, तिथे साफसफाई केली तर आपल्याला चांगला मार्ग प्राप्त होतो. म्हणजे आपल्याला एक एका प्रकारे चांगली गती मिळते, म्हणजे आपल्याला मोक्षही मिळू शकतो आणि कुठलाही रोग असेल तर त्या रोगाचे निवारण हे होत असते. आणि जर तुमच्याकडे महादेवाचं मंदिर जवळपास नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की मला घरच्या घरी अभिषेक करायचा आहे, तसं तर मी एक रुद्राभिषेकावरती व्हिडिओ अपलोड केला आहे, तरी मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला परत एकदा सांगते. रुद्राभिषेक करत असताना प्रथमतः गणपती बाप्पा म्हणून एक सुपारी घ्यायची आहे. त्या सुपारीवरती पहिले जल टाकून आपल्याला त्यानंतर हळदी कुंकू फूल अक्षदा वाहायचे आहे आणि त्याला दीप धूपाने ओवाळायचं आहे, म्हणजे पंचोपचार पूजा करून घ्यायची आहे. तदनंतर स्वामी स्वामी नित्यसेवेमध्ये रुद्रवाचक म्हणून दिलेले आहे, त्याच्यामध्ये अकरा वाचक आहे, अकरा अकरा दोनदा असे वाचक आहे, अडुसष्ट पेज नंबरवरती ते आहे. तर ते वाचत असताना पूर्ण अर्धा तास तुम्हाला लागेल. ते पूर्ण वाचत असताना संततधार महादेवाच्या छोट्याशा आपल्या घरात असलेल्या त्या लिंगावरती आपल्याला चालू ठेवायचे आहे. ते अकरा वाचक वाचून झाल्याच्या नंतर त्या पिंडीवरती आपल्याला दुधादह्याने किंवा आपल्या पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृत म्हणजे तुम्हाला माहितीच असेल तरी एकदा सांगते, दूध, दही, मध, त्यामध्ये साखर आणि गावरान तूप, म्हणजे ह्या पाच वस्तूंचं मिश्रण आणि त्यामध्ये एक तुळशीपत्र टाकलेलं, याला म्हणतात पंचामृत. याने आपल्याला आपल्या घरात असलेल्या शिवलिंगाचा अभिषेक करायचा आहे. तदनंतर भगवान शंकरांची ती असलेले लिंग आपल्याला एकदम चांगल्या कपड्याने कोरडे करून घ्यायचे आहे. तदनंतर भगवान शंकराला भस्म लावायचा आहे, अष्टगंध लावायचा आहे, एक बिल्वपत्र व्हायचं आहे, म्हणजेच बेलाचं पान व्हायचं आहे. तदनंतर आपल्याला करायची आहे ती भगवान शंकराची आरती आणि मनोभावे प्रार्थना. अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही शिवमंदिरामध्ये नाही जाऊ शकलात तरी घरच्या घरी आपल्या घरात असलेल्या शिवलिंगाचा अभिषेक तुम्ही करू शकता. आणि भगवान शंकराला खूप प्रिय असलेले बेलपत्र जर तुम्हाला शक्य झाले तर महाशिवरात्रीच्या पावनपर्वावरती नक्कीच एकशे आठ बिल्वपत्र भगवान शंकराला अर्पण करा. एक लोटा जल भगवान शंकराला अर्पण करा. तुम्हाला जर उसाचा रस मिळाला तर त्याने अभिषेक करा, ते खूपच छान. आणि तुम्हाला जर वंश विस्तार विस्तार करायचा असेल, तुमचा वंश वाढावा किंवा तुमच्या घरामध्ये सौख्य नांदावं असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्हाला शिवसहस्रनाम पूर्ण म्हणत म्हणत होईपर्यंत तुपाचा, गावरान तुपाचा स म्हणजे संततधार लावून महादेवाचा अभिषेक हा करायचा आहे. त्याने तुमचा वंशविस्तार हा होत असतो.
आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे बेलाच्या पानाची कमतरता असेल तर तुम्ही वीस कमळाचे फुले जरी भगवान शंकरांना अर्पण केली तर एक हजार बिल्वपत्र म्हणजे बेलाचे पान वाहिल्याचे फळ तुम्हाला हे मिळत असते. बघा मित्रांनो, किती सोप्या सोप्या आणि सरळ अशा सेवा आहे जे की कोणीही करू शकतं. तदनंतर तुम्हाला जरा सौ सौभाग्य प्राप्त करून घ्यायचं असेल तर सौभाग्य प्राप्तीसाठी मित्रांनो तुम्हाला भगवान शंकराला केशर, चंदन आणि कापूर, आपला जो कापूर असतो तो पाण्यामध्ये मिक्स करून ते जल अर्पण करायचं आहे. म्हणजे आपलं सौभाग्य हे अटळ राहतं किंवा त्यावरती कुठलीही बाधा येत नाही. परत एकदा सांगते, केशर, चंदन आणि कापूर ह्या तीन वस्तू पाण्यामध्ये मिक्स करून ते जल आपल्याला भगवान शंकरांना वाहिल्याने आपल्याला सौभाग्य प्राप्तीही होत असते. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी आहे. भगवान शंकरांची कधीच अशी मोठी मागणी किंवा काही नाही आहे, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की भगवान शंकराला मनोभावे भजावे. तदनंतर आपला भाव हा खूप निर्मळ असावा. भगवान शंकरांना भोळे दैवत असे म्हटले जाते, कारण की ते भक्ताच्या मनातला भोळा भाव हा बघत असते आणि एकदा जर भोळे बाबा प्रसन्न झाले तर ते काहीही देऊन टाकतात. असे प्रमाण आतापर्यंत सगळ्या शास्त्रांमध्ये आपल्याला बघायला मिळतात की कुठल्याही देवापेक्षा भगवान शंकर हे काही मोठं देऊन टाकतात जर ते आपल्यावरती प्रसन्न झाले. आणि बघा, त्यांना प्रसन्न करण्यासाठी किती छोट्या छोट्या गोष्टी आपण करू शकतो आणि ज्या की सगळ्यांना परवडणाऱ्या देखील आहे. आणि भगवान शंकराला प्रसन्न करण्यासाठी माता पार्वतींनीही भक्ती केली होती. असं नाही की मुलगा मुले मुलीला बघायला गेला आणि लग्न ठरलं. माता पार्वतीनेही बारा वर्ष तप करून भगवान शंकरांना प्राप्त केलं आहे. म्हणजे माता पार्वती आणि भगवान विष्णू हे तर भगवान शंकराचे सर्वात मोठे भक्त आहे. आणि भगवान शंकर नक्कीच सर्वांना आपला कृपा आशीर्वाद देत असतात. माता पार्वती आणि भगवान शंकराचं महाशिवरात्रीच्या पर्वावर लग्न लग्न सोहळा आहे, त्या निमित्ताने आपण सर्वांनी यातील जे होईल ते सेवा करण्याचा प्रयत्न करा. मी असं म्हणत नाही की सांगितलेल्या पूर्ण सेवा तुम्ही करा, पण यातील जे होईल ते सेवा तुम्ही महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर करा. तसं तर दर सोमवारीच तुम्ही ह्या सेवा करायला पाहिजे. शक्य असेल तर दररोजही तुम्ही यातल्या बऱ्याचशा काही सेवा मी सांगितलेल्या सेवा करू शकता आणि भगवान शंकराचा कायमस्वरूपी आशीर्वाद प्राप्त करून घेऊ शकता. आणि आमच्याकडे असलेल्या गावातील मंदिरावरती तर भगवान शंकराचा सप्ताह असतो. सप्ताहामध्ये सात दिवस पारायण, हरिपाठ, कीर्तने वगैरे असतात. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी तर मंदिरावरती जेवढ्या पायऱ्या आहेत तेवढ्या पायऱ्यांवरती लोक स्वखुशीने नारळ फोडतात. कोणी म्हणजे पूर्ण पायऱ्यांवरती दीपप्रज्वलन केलं जातं. म्हणजे होईल तसं त्यांच्या लग्न सोहळ्याचा आनंद हा सर्वजण व्यक्त करत असतात. तरी आपल्यापरीने आपण जे होईल ते करायचं आहे. महाशिवरात्री ही रात्रीच्या वेळेला सुरू होत असते. महाशिवरात्री नऊ वाजून सत्तेचाळीस मिनिटाला सुरू होऊन दुसऱ्या दिवशी सहा नंतर संपणार आहे. म्हणजे नऊ तारखेला सहा वाजेनंतर एकोणपन्नास मिनिटांनी की काहीतरी संपणार आहे. तोपर्यंत जर शक्य झालं तर रात्री दहाच्या नंतर तुम्ही भगवान शंकरांची पूजा करण्याचा प्रयत्न करा. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी रात्री बाराच्या अगोदर कोणीही शक्यतो झोपायचं नाही आहे. भगवान शंकराचे स्तुती वाचा, म्हणजेच शिवस्तुती वाचा, रुद्राभिषेक करा, शिवस्थान असेल तर तिथे साफसफाई करण्यास मदत करा.